मामा मामा मामा, ए मामा, बोलू मामाला, बोलू पटदिशीन तुझ्या मामाला. मामा, तू म्हणून दाखव मामा. मामा, आरू मामा म्हणते बर का मामा तुला. आता कोणता मामा म्हणू बाबा? सगळे YouTube वाले मामा हा, आणि Real वाले मामा पण बर का, नाही तर सगळे रुसतीन बर का माझं नाव नाही घेतलं म्हणून. <laughs> बघा बघा ही बघा आराध्या कशी मामा. ए आता ए ए म्हणून दाखव ना मामाला, म्हणून दाखव. मामा बघा बघतोय बर का. ए मामा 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 मामा, ए मामा, तू म्हण मामा मामा म्हण मामा, ए मामा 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 मामा. आराध्या म्हणते बरं का मामा. वा वा, छान छान. मामाला हाय कर, माय मामा हाय कर बेटा, हाय कर, हाय म्हणा. माझा व्हिडिओ ठेवा तू स्टेटसला म्हणाव. काय मामा म्हण, म्हण आराध्या, तू तू म्हण ना आराध्या. मामा माझा व्हिडिओ ठेवा तू स्टेटसला. हा म्हणतोय बरं का मामा, वा म्हणतो, किती छान आराध्या. मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा बरं का या छोट्याशा आराध्याच्या चॅनलला माझ्या. ओ बाय कशी मारती बघा मला, मारती बघा. <laughs> अगं धक्का मारती. अगं मला चावती काय मम्मा, चावती काय तुम्हाला? अगं बाई केस ओढायला लागले. अगं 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 केस लय जोरात धरले ग बाई माझे. अगं बाई मामाचा व्हिडिओ काढण्याच्या नादामध्ये लईच कटाळ पोरगी बाई. केस सोडा अगं मामा बघा कधी बोचका धरलाय माझा. का ग नको काढू ग व्हिडिओ मी? बघा आता ही कशी व्हिडिओ काढायच्या नादामध्ये कशी करते. आता हिचा मी व्हिडिओ नाही, हा नाहीच काढणार, आता नाही काढणार हिचा व्हिडिओ. बघा बघ बघ तिकडे बघ, तिकडे बघ, मामा काय म्हणतो बघ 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 काय म्हणतोय मामा बघ. <laughs> चला आता बाय बाय सगळ्यांना, बाय बाय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा बरं का. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.